निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष आणि माझ्यासोबत आहे पिंपळगाव टीम. तर आता आपण आलो आहे मातंगवाडा पिंपळगाव बसवंत येथे. ही लेडीज बाथरूम आहे. आपण तुम्हाला लेडीज बाथरूम मध्ये घेऊन आलेलो आहे. आपण बघू शकता या बाथरूमची अवस्था. इथं लेडीज येत असतात टॉयलेटसाठी, तर इथं दरवाजांची व्यवस्था खराब झालेली आहे आणि ही घाण बघा खाली,
पायऱ्या बी तुटले.
बाथरूम जवळ घाण, पायऱ्या तुटलेल्या आहे, सगळी घाण झालेली आहे इकडे घ्या, इकडे घ्या. आणि दरवाजांची ही अशी परिस्थिती आहे. हा, दाखव. म्हणजे नाही, एखाद्या लेडीजने जर टॉयलेटला जायचं तर कसं जायचं?
कोणी नाही ना मध्ये?
जर अशी जर अवस्था लेडीज बाथरूमची असेल तर याच्यासारखी खेदजनक गोष्ट कुठलीच नाहीये. तरी माझं पिंपळगाव बसवंत नगर परिषद आणि अधिकाऱ्यांना नम्र निवेदन आहे की आपण या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. आणि आपण आजूबाजूचा परिसर या बाथरूम करता बघू शकता. आज सकाळीच इथली सफाई झाली पाहिजे होती. म्हणजे सकाळी सकाळी ताई या, सकाळी सकाळी या भागात सफाई झाली पाहिजे. आपण बघा, कॅमेरा मारा साहेब, बघा बरं किती घाण आहे.
आणि साहेब, आज ऐन दिवाळीची सुरुवात होणार आहे.
आणि दिवाळीची सुरुवात झालेली आहे. म्हणजे दिवाळी सुख समृद्ध आणि स्वच्छतेचं प्रतीक म्हणून आपण दिवाळीकडे बघितले जातो. आणि जर आपल्या दारातच जर अशी घाण असेल तर आपल्याला कसं वाटू शकतं? ताई, या बाथरूमला दरवाजे नाही, तर तुम्ही ज्यावेळेस टॉयलेटला जाता तुम्हाला काय काय भावना असते तुमच्या मनामध्ये?
दरवाजे नाही. आता ते व्यवस्थित पण दिलं पाहिजे ना सर आम्हाला पण. आता इकडं आमच्या एवढ्या त्यात शौचालय नाहीच आहे ना आम्हाला, हा? त्याच्यामुळे ती पण सोय पाहिजे ना. त्या बाजूचं बी बांधलं ते पण तसेच झालेले आहे. इथं तर खूपच घाण राहते, पूर्ण असं कचरा कचरा राहतो.
नवीन बाथरूम आहे ते सुद्धा सोय नाही. ते नवीन सुद्धा बाथरूम खराब करून.
हा, हे बघ, पूर्णच गेलेलं आहे.
आणि आता ही जी इतकी घाण आणि खेदजनक बाब झालेली आहे की म्हणजे आपण म्हणतो की महिलांना बाथरूम उपलब्ध झाले पाहिजे, महिलांना उघड्यावर संडासला बसवलं नाही पाहिजे. परंतु जर नगर परिषद याकडे दुर्लक्ष करत असेल आणि या महिलांना जर उघड्यावर जावं लागत असेल तर मग भारत पुढं प्रगतिशील झालाय किंवा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत. अजूनही झोपडपट्टी एरियांमध्ये जर ही समस्या होत असेल तर ते बिचारे आपल्याला मतदान करत नाही का, किंवा ते तुमचा टॅक्स भरत नाही का? आज जर झोपडपट्टीमध्ये जरी गेलो आपण तरी ते त्यांचं टॅक्स, तो मग पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल किंवा स्वच्छता कर असेल तुमचा, तुम्ही त्या कराच्या पावतीवर हे सगळं लिहिलेलं असतं आणि त्यांच्याकडनं वसूल केलेलं असतं. आता तुमचं 31 मार्च येईल, 31 मार्चला तुम्ही त्यांना सांगणार आहे का कर भरा कर भरा? मग जर ते जर नागरिक कर भरत असतात आणि त्यांच्या जर परिसरामध्ये इतकी जर दयनीय अवस्था त्या बाथरूमांची होत असेल,
अहो, हे भरायला जरी लावलं ना तरी कचरा भरते नाही ते लोक आल्यावर.
ते जाळून टाकत्या, त्या जाळ करून. आता एवढा कचरा आहे, आम्ही आवरायला लावलं तरी आवरती नाही.
या कचऱ्याकडे दाखवा एवढा मोठा. तर अशी या कचऱ्याची परिस्थिती आहे.
जाळून टाकी त्या, पण घाण जसल्या तशीच राहते ना.
मग पावसामध्ये ना अक्षरशः इडा किडे वळवळ करते माहिती का पावसामध्ये पूर्ण
तुमचं म्हणणं काय?
तर
पूर्ण घाण राहते.
इडा गट्टू बसून व्यवस्थित थोडस कुंडी.
नाही, हे बाथरूम मोडून आणि दुसरे बाथरूम बांधून द्या.
तर नक्कीच नगर परिषदेने या महिलांच्या संवेदनाला हात घालून आणि त्यांच्या ज्या भावना आहेत त्या आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करतोय आणि आपल्या माध्यमातून आपण या संडास बांधून दिल्या पाहिजे महिलांसाठी. हा कचरा इथला रोजच्या रोज उचलला गेला पाहिजे, संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सदर परिसरामध्ये गट्टू बसून द्यावे की ज्या ठिकाणी काही उच्च लोकवस्ती आहे तिथं अशा ठिकाणी गट्टू बसवलेले गेलेले आहेत, परंतु अशा ठिकाणी जर बसवली तर निश्चितच आपला मार्ग सुकर होईल आणि या लोकांचं जीवन पण चांगलं राहील आणि
स्वच्छता राहील, स्वच्छता राहील त्याच्यात. हा.
लहान लहान लेकरं राहत्या घरामध्ये, पोरं राहत्या.
तिथं अस्वच्छतेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि फक्त स्वच्छता राहील.
अहो, इडं काल पोरे बाथरूमला आलं तर इडं किडूक आहे.
तर अच्छा,
कोणी येईना नाही या बाथरूम मध्ये.
तर बघा अशी दयनीय अवस्था आहे.
पोरे अशा काल पळाल्या माहिती का तिडून.
तरी माझं निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे मी निवेदन करतो पिंपळगाव बसवंत नगर परिषदेला की आपण या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आणि आता तुम्ही समोर बघू शकता की त्या बाथरूममध्ये झाड उगलंय आणि ते पडण्याच्याच अवस्थेत आहे, म्हणजे पडू पण शकतो.
नाही, काय एवढा खराब झाला. माणसंच राहते ना, किती घाण झाली आहे.
तर या गोष्टीकडे पिंपळगाव नगर परिषदेने लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी. धन्यवाद.